प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मागासवर्गीय समूहासाठी असणाऱ्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करून आम्हाला त्यात आरक्षण देण्यात यावं ह्या मागणीसाठी मातंग समाजातील आमचे काही बंधू, आमचे काही कार्यकर्ते साकडं यात्रा काढत फिरत आहे. अर्थात असं साकडं घातल्यानं त्यांना कोणतं आरक्षण मिळणार आहे, त्यांची कोणती प्रगती होणार आहे ते त्यांचं त्यांनाच ठाऊक. अर्थात त्यांनी साकडं घालावं, आणखीन काही कशात काही त्यांनी काही करावं, हा त्यांचा त्यांना अधिकार आहे. त्यांनी काय करावं काय करू नये यावरती आम्ही काही बोलणार नाही. आणि अशाच पद्धतीनं ते साकडं घालत ते तुळजाभवानीच्या मंदिरात गेले तुळजापूरला. तिथं त्यांना सुरक्षा रक्षकांनी अर्थातच अडवलं अडवलं रोखलं आणि हाकलून दिलं. अशा पद्धतीच्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. त्यावरती आमच्या काही पत्रकार बांधवांनी या साकडं घातलेल्या आमच्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यावेळेला ह्या कार्यकर्त्यांनी जाहीरपणे सांगितलं, आम्हाला जर ज्या धर्मात जन्माला येऊन सन्मानाचं जीवन मिळत नसेल, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला जगण्याचे अधिकार दिले, ते जर अधिकार आम्हाला मिळत नसतील तर अशा धर्मात राहण्यात आम्हाला काहीच अर्थ वाटत नाही. आमचं मन अशा धर्मात रमत नाही. असा धर्म आम्ही सोडून इतर कोणताही धर्म आम्ही स्वीकारू, अशी जाहीर भूमिका त्या आमच्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी मांडली. अर्थात मुळात त्यांनी साकडं याला त्याला घातल्यानं आरक्षण मिळणार आहे का हा मुद्दा आहे. त्यांची प्रगती होणार आहे का? गेली दोन हजार वर्षापासून या समूहाला, मातंग समूहाला इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं हलगी वाजवण्यापुरतं आणि डफडं वाजवण्यापुरतं मर्यादित ठेवलं. त्यांना कोणत्याही प्रकारची संधी, मुख्य प्रवाहामध्ये येण्याची संधी त्यांना देण्यात आली नाही, नाकारण्यात आली. अशी संधी त्यांना तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. आणि आज ज्याला कालपर्यंत पशुपेक्षाही हीन गणल्या गेलं, जनावरापेक्षाही हीन गणल्या गेलं, त्या समूहाला मुख्य प्रवाहामध्ये बाबासाहेबांनी आणून ठेवलं, सन्मानाचं जीवन बहाल केलं.
अन्यथा आजही किड्या मुंग्यांचं जीवन, मग ते मांग असो, चर्मकार असो की बौद्ध असो की आणखी कोणी असो, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला तसं जीवन एका विशिष्ट वर्गाला सोडलं तर, म्हणजे जो स्वतःला उच्च भ्रू मानतो ब्राह्मण समाज, या समाजाला जर सोडलं तर इतरांच्या वाटेला ते हालाकीचं जीवन आलं असतं. केवळ आणि केवळ बाबासाहेबांची मेहरबानी, बाबासाहेबांचे उपकार, बाबासाहेबांचा त्याग यामुळे आज भारतीय नागरिक मोकळा श्वास घेतोय, ते बाबासाहेबांचे उपकार. आणि आपण आमचे हे मातंग कार्यकर्ते, खरं म्हणजे आमच्याकडे शिक्षणाचा अभाव आहे. मातंग समाजामध्ये शिक्षणाचा अभाव असल्यामुळं त्यांनी आरक्षण नेमकं कोणाकडे मागावं? देवी देवतांकडे आरक्षण मागावं की ज्या आरक्षणाचे जे जनक आहे, ज्यांनी आरक्षण दिले संविधानाच्या माध्यमातून, त्या बाबासाहेबांकडे मागावं? नेमकं कोणाकडे मागावं? शिक्षणाचा अभाव असल्यामुळं त्यांना ते कळलं नसेल आणि त्यांनी ते साकडं घातलं. आणि म्हणून मला असं या ठिकाणी असं वाटतंय की आमच्या या मातंग समूहाला आरक्षणापेक्षाही जास्त म्हणजे त्यांना प्रबोधनाची आवश्यकता आहे. यांचं जर प्रबोधन झालं म्हणजे ते खऱ्या अर्थानं आपलं हित कशात आहे ते त्यांना समजेल. आणि ज्या वेळेला आपलं हित कशात आहे त्यांना ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आपोआप त्यांची उन्नती होईल, प्रगती होईल. जशी बौद्धांची झाली, महारांची, म्हणजे जे पूर्वीचे महार होते त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून त्यांची प्रगती झाली, फक्त आरक्षणामुळे झाली नाही. आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आरक्षण हे फक्त तुम्हाला संविधानात्मक दिलेले अधिकार आहे, गरिबी हटावचा तो कार्यक्रम नाही. तर बाबासाहेबांनी आरक्षणासोबत आपल्याला धम्म सुद्धा दिला आणि तो धम्म महारांनी स्वीकारला त्यावेळेच्या आणि इतर काही जाती समूहांनी स्वीकारला, म्हणून आज तो समूह प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहे, आपली छाप सोडत आहे, यशाची एक एक शिखर तो गाठत आहे. असं असताना आमच्या मातंग समूहानं मात्र बौद्ध धर्म न स्वीकारल्यामुळे ते फक्त आरक्षणावरती आधार अवलंबून राहिले आणि साहजिकच ते पिछाडीवर राहिले. आज काही सर्वेनुसार माहिती येते, समोर येते की बौद्ध समाज हा शिक्षणातूनच पुढे गेलेला आहे. त्याने शिक्षण घेतलं, त्याने बौद्ध धर्म अंगीकारला म्हणून तो पुढे गेलेला आहे. इतरांना कोणी रोखलेलं नाही, वेळ गेलेली नाही. आजही तुम्ही मुख्य धारेमध्ये या, बौद्ध धर्मात या, शिक्षण घ्या, शिक्षित व्हा. या असल्या कोणत्याही गोष्टीची आपल्याला आवश्यकता पडणार नाही.
आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, आरक्षणाची नव्हे प्रबोधनाची गरज आहे आणि प्रबोधनासोबत धर्मांतराची गरज आहे. जे कोणी बौद्ध सोडून इतर धर्मामध्ये आहेत आणि अति मागासलेले आहेत किंवा मागासलेले आहे, अशा समूहांना धर्मांतराची गरज आहे. बुद्धाच्या वाटेवर या, बुद्ध विचार अंगीकारा, तथागतांना शरण जा. एकदा का तुम्ही तथागतांना शरण गेले, बाबासाहेबांच्या विचारांना शरण गेले, बाबासाहेबांच्या विचारांना तुम्ही अंगीकारलं तर तुम्हाला कोणाही समोर झुकण्याची गरज नाही, वाकण्याची गरज नाही, कोणाही समोर हात पसरण्याची गरज पडणार नाही. कारण या जगात तथागत बुद्धांइतकं आधार असं स्थान दुसरं कोणतं सर्वोच्च राहू शकत नाही. आणि बाबासाहेबांच्या भीम विचाराशिवाय तुम्हा आम्हाला तारणारा कोणताही विचार या जगात कोणताच असू शकत नाही. आणि त्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही महामानवांना, तथागत बुद्धांना, बाबासाहेबांना शरण आले तरच आपला उद्धार आहे. आणि हे मी फक्त वाऱ्यावरती बोलत नाही, या अनुभवातून बोलतो. कारण तुमच्या आमच्या समोर पूर्वीच्या महार समाजाचा आणि ज्यांनी ज्यांनी बौद्ध धम्म स्वीकारला त्यांच्या प्रगती, त्यांची झालेली प्रगती आपल्या डोळ्यासमोर आहे, ज्वलंत उदाहरण आहे. हे काही पोथी पुराणातली उदाहरणं मी देत नाही, हे वास्तव तुमच्या समोर आहे. कालचा महार समूह ज्याने बौद्ध धम्म अंगीकारला तो आज कुठं आहे? आमचे अनेक पारधी समाजाचे लोक असतील, आमचे भटक्या समूहातील लोक असतील, आमच्या आदिवासी समूहातील लोक असतील, ज्यांनी ज्यांनी बौद्ध धम्म अंगीकारला बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या नंतर त्यांच्या जीवनाचं भलं झालंय. फक्त त्यांच्याच जीवनाचं नव्हे तर त्यांच्या सतरा पिढ्यांच्या आयुष्याचं भलं झालं, जीवनाचं भलं झालं. आणि म्हणून मी जे कोणी इतर धर्मामध्ये असुरक्षित आहे किंवा लाचारीचं जीवन जगत आहे, अपमानास्पद जीवन जगत आहे, अशांना जर तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्धार करणं असेल, आपल्या लेकरा बाळांचा उद्धार करणं असेल तर बौद्ध धम्माशिवाय आणि भीम विचाराशिवाय कोणताही पर्याय नाही. या चला, चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.